पाच मिनिटांपूर्वी असं काय घडलं की ज्यामुळे सोन्याच्या भावात मोठी उलथापालत झाली आहे असा सोन्याचा भाव किती रुपयांनी कमी झाला की इतकी गर्दी झाली की एका तासात बाजारातलं सगळं सोनं संपलं काल मध्यरात्री काय ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला तसेच अमेरिकेतून अशी काय बातमी आली ज्यामुळे प्रचंड खरेदीमुळे बाजारात सोन्याचा तुटवडा निर्माण होणार असा सोन्याचा भाव किती रुपयांनी कमी झालाय की ज्यामुळे नाशिकमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये पुण्यामध्ये धुळे जळगावमध्ये सगळ्या मार्केटमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय अक्षरशः सोनं संपलं तुफान गर्दी झाली कारण की काल मध्यरात्री जे घडलं त्याने संपूर्ण भारताच्या बाजारापेठेत एकच धुमाकूळ घातलाय स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल रात्री टीव्हीवर येऊन एक मोठी घोषणा केली ज्याने इतिहासातील सगळ्यात मोठी उलथा होणार आहे ही एक प्रचंड मोठी सुवर्ण संधी आहे मग आजचा सोन्याचा भाव काय असणार आहे अचानक आज सकाळपासून इतकी प्रचंड खरेदी का होते का उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे कोणती मोठी सुवर्ण संधी आलेली आहे ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक आता का आहेत आजचा ताजा भाव काय आहे दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहेत भविष्यात सोन्याविषयी काय महत्वाची माहिती आलेली आहे सर्व माहिती तुम्हाला देणार आहे सोनं विकत घेण्याची खरंच ही सुवर्ण संधी आहे का आज सोन्याच्या भावाने असे किती बदल केले ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आली आहे आज नेमकं सोनं कितीने उतरलं ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाढली अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का तुम्हाला दिवाळीच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार सोन्यामध्ये जे बदल झाले मग आजचे ताजे भाव काय आहेत अठरा कॅरेट बावीस कॅरेट चोवीस कॅरेट सोन्याचे एक ग्राम आठ ग्राम दहा ग्राम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहे जे तुम्हाला आज मोदीजींच्या घोषणेमुळे काय फायदा होणार आहे सगळं सविस्तर सांगणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे की ज्यामुळे सोनं चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की फायदा होणार आहे त्यामुळे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा करायला विसरू नका तर बघा सोन्या चांदीचे भाव दररोज बदलतात मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो बदल झाला तो ऐतिहासिक आहे सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहे आज जे तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले तुमच्या मनात प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहे की वाढणार आहे काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं दीड लाखापर्यंत जाईल तर काही जण म्हणतात रेव जाईल याचं तथ्य काय आहे याचा एक खुलासा आज केला जाणार आहे सोन्याच्या बाजारात नेमका काय ट्रेंड चालू तर पहा एक गोष्ट लक्षात घ्या सोन्या चांदीचं विमान हे रॉकेट सारखं वरच्या दिशेने उडत होतं ते कधी खाली येतं कोरोना सारखी महामारी सुद्धा सोन्याच्या किमतीला थांबवू शकली नाही मग अचानक असं का झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथा झाली याचं एकमेव कारण आहे पंतप्रधान मोदींनी काल रात्रीची केलेली घोषणा या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालत झाली काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रळत आहे ज्यांना खरेदी करायचं होतं ते खुश झालेले आहेत तुम्हाला आठवत असेल मागच्या महिन्यात चांदीचा भाव अठ्ठ्याण्णव हजार प्रति किलो होता एका दिवसात तो एक लाख एक हजार रुपये झाला पाहता पाहता एक लाख वीस हजार प्रति किलो चांदी झाली होती आज चांदी एक लाख एकोणचाळीस हजार रुपये साधारणपणे प्रति किलो आहे चांदीमध्ये महिनाभरात चाळीस हजार रुपयांची वाढ झाली आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश कारण की चांदी आणि सोन्याचा फार मोठा संबंध आहे आता पहा चांदीचा जो उच्चांक आहे तो गाठला गेला सोन्याने एक लाख दोन हजाराचा उच्चांक तोडून एक लाख तेरा हजार पाचशेचा उच्चांक गाठलाय पण तिचे सोनं टिकेल का सोनं खाली आलं रात्रीच्या ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालत झाली तिच्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं गर्दी सकाळपासून झालीय सोनं सध्या थोडंसं वेगळ्या स्टेजमध्ये आलंय की कशा पद्धतीने सोनं आता पुढे जाणार आहे मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलंय तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं सगळं सविस्तर सांगतो पण त्याआधी आजचे ताजे भाव काय आहे जास्त न वेळ घालवता आजचे ताजे भाव पाहूयात आणि मग दसऱ्याला काय भाव असणार आहे किती रुपयांनी भाव कमी झाले ते आपण पाहणार आहोत तुम्हाला खरेदी करायची सुवर्ण संधी आहे का ही टिप्स सांगणार आहोत पहा आता अठरा कॅरेट सोन्याचे दर एक ग्रामचा दर आहे आठ रुपये आठ ग्राम सोनं आहे अडुसष्ट रुपये दहा ग्राम पंच्याऐंशी हजार एकशे तीस रुपये बावीस कॅरेट सोन्याचा दर एक ग्राम वजने दहा हजार चारशे बेचाळीस रुपये आठ ग्राम सोनं त्र्याऐंशी हजार पाचशे छत्तीस रुपये दहा ग्राम सोन्याचे दर एक चार हजार चारशे वीस रुपये चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे दर एक ग्राम अकरा हजार तीनशे पन्नास रुपये आठ ग्राम सोन्याचे दर नव्वद हजार आठशे रुपये दहा ग्राम वजनी एक लाख तेरा हजार पाचशे रुपये तर हा आजचा भाव आहे आता तुम्ही म्हणाल भाव उतरलेत का तर पहा चोवीस कॅरेट सोनं जे आहे हे किती रुपयांनी उतरलं आहे बावीस कॅरेट किती रुपयांनी उतरलं आहे पण आता आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की आता हे सोनं रॉकेटच्या वेगाने वाढते मग आता खरेदी करायचे की थांबायचे दसऱ्याला दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचंय कारण की लग्नसराईसाठी सोनं घ्यायचं असेल गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे तर लक्षपूर्वक आहे का एक अंदाज असं सांगितला की हे सोनं एक लाख दीड लाखापर्यंत जाऊ शकतं तर आता एक असाही सल्ला देण्यात आलाय की ज्यांना सोनं घ्यायचंय त्यांनी आजच्या आज खरेदी करून टाकलेले योग्य असू शकतं पण अशी एक माहिती देण्यात आली आहे जर इतिहास बघितला तर दोन हजार नऊला सोन्याचा भाव जवळपास चौदा ते सोळा हजार तोळा होता पंधरा सतरा हजार झाला एकवीस ते बत्तीस हजार झाला आणि आता तो एक लाख तेरा हजार पाचशेच्या पुढे निघून गेला आहे मग याचाच अर्थ अजून जर वर्षभर जर थांबला तर हा सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ शकतो मग आता ज्यांचं आता लग्न आहे म्हणजे आता ज्याच्या घरात कुणाचं लग्न असेल आता साधारणपणे लग्नसराई जवळपास सुरू होणारच आहे त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे तर सोन्याचे तीन ते चार महत्त्वाचे पर्याय आहेत तर त्या पर्यायांविषयी आपण आत्ता चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला स्वस्त सोनं मिळू शकतं आता पहा सोन्याचा भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो आणि ज्यांनी सोनं आधी घेतलं आहे ते आज मिठीला खुश झालेले आहेत पण ज्यांना घ्यायचं होतं जे वाट पाहत होते कमी होईल कमी होईल कमी होईल पण ते कमी होताना काही दिसत नाही आहे ते त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी ते दुःख पाहायला मिळते तर आता पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का मग कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या त्यामध्ये सोन्याचं यादीमध्ये नाव आलेलं आहे का तर पहा आता एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यामध्ये जे खाद्यपदार्थ होते किंवा ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या चारचाकी दुचाकी गाड्या होत्या तर अशा काही सिलेक्टेड वस्तूंवरचा जो कर होता काहींचा अठ्ठावीस टक्क्यावरून बारा टक्के केला आहे काहींचा अठ्ठावीसवरून अठरा केला आहे तर काहींचा बारा अठरावरून दहा किंवा पाच पाच टक्के करण्यात आलं आहे पण सोन्याचा जो जी एस टी होता तो मात्र तीन टक्के होता मग तीन टक्के जो जी एस टी आहे तर त्या जी एस टीमध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केली होती त्यामध्ये सोन्याच्या भावा रिलेटेड काही सांगितलेलं नाही आहे पण ज्यांना आता वापरासाठी दागिने जर घ्यायचे असतील तर त्यांनी आता थोडंसं विचार करणं गरजेचं आहे पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचे तर त्यांनी विशेष काही आर्थिक सल्लागारांचा जो सल्ला आहे तो घेऊनच घ्यायला पाहिजे आता एक गुण जर आपण पाहायला गेलं तर सोन्याचा जो रेट आहे तर तो, तो आता उच्चंक देखील पुढे त्या ठिकाणी गेलेला आहे त्यामुळे ज्यांना जर लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्यानं सोनं आता खरेदी करणं गरजेचं कर आहे कारण की वाट पाहत बसेल तर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतं त्यामुळे थोडं थोडे पैसे जमा करत थोडं थोडं त्या ठिकाणी जर जमा करत गेलात तर नक्कीच तुम्हाला उदाहरणार्थ तुम्ही एक लाखाला खरेदी केलं काही एक लाख पाचला काही एक लाख दहाला एक लाख पंधराला एक लाख वीसला असं करत करत प्रत्येक भावाला एक एक तोळा खरेदी करत गेलात आणि त्यांचं जर सरासरी काढली उदाहरणार्थ तुम्ही एक लाख रुपयांपासून भाव सुरू केला आणि एक लाख पन्नास हजारापर्यंत तुम्ही जर त्या ठिकाणी पाच तोळे सोनं जर खरेदी केलं तर साधारणपणे व्हेज जर काढलं तर ते व्हेज तुम्हाला एक लाख दहा हजाराच्या आसपास येईल म्हणजे तुम्हाला सोनं परवडणारच आहे त्यामुळे तुम्ही सरासरी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे पण हा जो व्हिडिओ आहे तर हा शैक्षणिक उद्देशासाठी आहे तुम्ही सोनं खरेदी करायचं विक्री करायचं यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता पण महत्वाची गोष्ट म्हणजे की सोन्यामध्ये आता जी भावाची वाढ जी आहे तर ती वाढ कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे पण गेल्या एक दोन दिवसांमध्ये सोनं जवळपास चारशे ते पाचशे रुपयांनी कमी झालेलं आहे पण तरी आंतरराष्ट्रीय वातावरण भाववाढीसाठीच अनुकूल झाले सोबतच दसरा आणि दिवाळीमध्ये त्याची जी डिमांड आहे ती वाढणारच आहे आणि लग्नसरहित आणखीनच डिमांड वाढणार आहे त्यामुळे सोनं हे वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी जास्त दिसत आहे मग तो सोन्याच्या भावावर तुमचं नेमकं काय मत आहे तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार कमेंट करून कळवा चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा धन्यवाद